महापुरुषांना अभिवादन करून आणि आराध्य देवतांच्या मंदिरात आशीर्वाद घेऊन तसेच भव्य दुचाकी रॅली पदयात्रेने जोरदार शक्ती प्रदर्शन करीत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आकुर्डी येथील मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंग यांच्याकडे संजोग वाघेरे पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत आमदार रोहित पवार, काँग्रेसचे आमदार संजय जगताप, जिल्हा प्रमुख माजी आमदार गौतम चाबुकस्वार, शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार बाळाराम पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष कैलास कदम, JM Mhatre, Mauli Dabhade, Jagannath Shewale आदी उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी पिंपरीगाव येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन व ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरात आशीर्वाद घेऊन दुचाकी रॅलीस सुरुवात झाली. पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या स्मारक, चिंचवड गावात क्रांतीवीर चापेकरांच्या स्मारकास अभिवादन, महासाधू मोरया गोसावी मंदिरात आशीर्वाद घेऊन रॅली आकुर्डीतील खंडोबा माळ येथे पोहोचली. खंडोबा मंदिरात आशीर्वाद घेऊन परिवर्तन रथातून संजोग वाघेरेसह महाविकास आघाडीचे नेते अभिवादन करत पदयात्रेची सुरुवात झाली. संजोग वाघेरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आकुर्डी प्राधिकरणातील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयापर्यंत पायी पोहोचले. Bureau report, Star Maharashtra news, Pune.